वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे वार गावातील एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कामचुकार लाईनमन दीपक चौधरी याने आकाश पाटील या तरुणाला विद्युत पोलवर दुरुस्तीच्या कामासाठी आपल्यासोबत नेले होते. मात्र सिनियर ऑपरेटर रोहिदास वानखेडे यांनी हलगर्जीपणा करत वार गावाचा वीज पुरवठा बंद न करता सांजोरी गावाचा वीज पुरवठा बंद केला. त्यामुळे इलेक्ट्रिक शॉक लागून सदर तरुण गंभीर जखमी झाला होता. रुग्णालयात उपचार घेत असतानाच या तरुणाचा मृत्यू झाला. त्यामुळे वार गावातील शेकडो संतप्त ग्रामस्थांनी मध्यरात्री 1:30 वाजेपर्यंत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. तसेच आरोपींना अटक करा, फाशीची शिक्षा द्या अशी आग्रही मागणी केली. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांनीही घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी मोठा जमाव एकत्र आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या प्रकरणी लाईनमन, सिनियर ऑपरेटर, इंजिनियर व उपकार्यकारी अभियंता अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या दबावानंतर पोलिसांनी लाईनमन व सिनियर ऑपरेटरला तातडीने ताब्यात घेतले असून पोलिसांकडून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
भावसार आणि ठाकूरचा प्रश्न, तर दोघांविरुद्ध आता पुरावे देण्याचं काम हे तुमचं आहे. तुम्ही मला जास्तीत जास्त पुरावे द्या, मी दोघांनाही अटक करणार. पण काय आहे, काही गोष्टी तुम्ही समजून घ्या. मलाही उद्या त्यांना अटक करून कोर्टात घेऊन जावं लागणार आहे. मला ती अटक प्रूव्ह करावी लागणार आहे. त्याच्यामुळे जसं सहकार्य केलं तसं याच्या पुढेही करा. आणि जर आम्हाला काही हे करायचं राहिलं असतं तर आम्ही त्यांचं गुन्ह्यात नावच टाकलं नसतं. गुन्ह्यात नाव टाकलं, FIRमध्ये नाव आलं आणि 304 कलम लावलं आहे, ज्याला 12 वर्ष शिक्षा आहे. त्याच्यामुळे ते आमच्यावर बाइंडिंग आहे की या गुन्ह्याचा तपास करणं आणि त्यांना अटक.
नमस्कार, मी प्रभाकर हरिमाळी, राहणार वारकुंडाणे. आज माझ्या गावातील एक होतकरू तरुणाचा मृत्यू झालेला आहे. तर त्या मृत्यूला जबाबदार आज हे एक प्रशासन आहे, MSDCLC हे MSCB. तर या जबाबदार घटनेला जिम्मेदारी जे लोक आहेत त्या लोकांना तात्काळ अटक व्हायला पाहिजे. आज जो काही होतकरू तरुण आज आमच्या गावातून आम्हाला सोडून गेलेला आहे, आज वयाच्या 25व्या वर्षी त्याच्या जाण्याचं वय न होतं तरीसुद्धा त्याचा मृत्यू झालेला आहे एक भोंगळ कारभारामुळे. या कारभाराच्या मागे ज्यांचे काही हात असतील त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशीच आमची सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने संबंधित पोलीस स्टेशन, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या साहेबांना आमची खूप कडकडीची विनंती आहे. एवढं मी सांगू इच्छितो. जे काही असे कारनामे घडतात, या कारनामे घडणाऱ्याच्या मागे जे काही भोंगळ कारभार करणारे साहेब लोक असतात, अधिकारी वर्ग असतात, त्यांच्यावर खूप मोठा गुन्हा दाखल व्हावा अशीच आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.
चार लोक नाव सांगा, नाव सांगा ना.
चार.
चौधरी.
हां, त्यामध्ये आमच्या वार गावाचा एक ज्याला वायरमन पद दिलेलं होतं तो वायरमन चौधरी, दीपक चौधरी, तसंच जो काही ऑपरेटर म्हणून होता घटनास्थळी, ज्याच्यामुळे हा कारभार घडलेला आहे असा हा वानखेडे, तसंच त्यांच्यावरचे अधिकारी जे काही आहेत भावसार साहेब, ठाकूर साहेब यांना देखील अटक करण्यात यावी आणि जाब विचारण्यात यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
वानखेडे.
हो, कठोरात कठोर यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि आरोपी म्हणून यांना तात्काळ पोलीस स्टेशनला जमा करण्यात यावं आणि आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची विनंती आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.